डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज मुंबई महानगरपालिका आणि संगम प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी काही अ, स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अ, च्या वतीनं आपण कोमल घागे यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की काय काय सुविधा आपण उपलब्ध केलेली आहे.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट कोमल तानाजी घाग. मी संगम प्रतिष्ठानबरोबर गेल्या दहा वर्षापासून जोडलेली आहे. आम्ही घनकचरा व्यवस्थापन खात्याबरोबर महानगरपालिकेबरोबर काम करतो आणि दहा वर्षापासून आम्ही अ, ह्या दिवशी अ, नित्यनियमाने येऊन सेवा पुरवतो. यावर्षी आम्ही कमीत कमी एकशे वीस ते एकशे पन्नास लेबर या ग्राउंडवरती सर्व्हिस द्यायला अ, मागवलेले आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही सगळे जितके पण पाण्याचे बॉटल आहे, जितका पण कचरा तयार होतोय तो सगळा तयार कचरा आम्ही घेऊन जातोय आमच्या सेंटरवरती आणि तो पुढे प्रोसेस करतो आणि प्रोसेस करून त्याच्यातून जे पण काय उत्पन्न तयार होईल ते आपल्याकडे काम करणारे जे काही कचरा वेचक आहेत त्यांच्या उदरनिर्वाहासाठी आपण वापर करतो. म्हणजे येणारा जो कचरा आहे, जो निर्माण होणारा कचरा आहे, तो डम्पिंगला जाऊन इ- इथे तयार झालेला कचरा डम्पिंगला जाऊन डम्पिंगची परिस्थिती अजून वाईट करण्यापेक्षा त्याच्यामुळे कोणाचं तरी घर चालू शकतो. या पूर्ण प्रोसेसमध्ये आम्ही आता इन्व्हॉल्ड आहोत आणि आम्ही महापरिनिर्वाण दिवसाच्या निमित्ताने किंवा एकंदर अ, ह्या जो ग्लोबल वॉर्मिंगचा इश्यू आहे या इश्यूमुळे आम्ही पुढे का पुढाकार घेऊन हा संदेश देतो की प्रत्येकाने आपली जबाबदारी घ्यावी, आपला कचरा आपला समजावा. महानगरपालिका आपली आपल्या पद्धतीने पूर्ण सेवा देण्याचा प्रयत्न करते, पण आज आपण जर पुढाकार घेतला नाही तर या कचऱ्याचा विल्हेवाट लागणं तसं अशक्य होईल. धन्यवाद.
अ, मी एक प्रश्न विचारतो की आलेल्या मुंबईमध्ये लाखो अनुयायी आलेले आहेत, तसेच मुंबईकर यांच्यासाठी स्वच्छतेसाठी आपण काय संदेश द्याल?
मुंबई महानगरपालिका आणि आपली मुंबई ही लोकांना सामावून घेणारी अशा असं शहर आहे आणि इथे येणारा प्रत्येक माणसाला आपण आपला म्हणून अ, एक रिस्पेक्ट देतो आणि त्यांना आपला म्हणून आपण इथे पूर्णपणे वा- त्यांच्याबरोबर व्यवहार करतो. आज एखाद्या अ, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिवसा दिवशी आलेले हे पंधरा वीस अनु पंधरा वीस लाख अनुयायी जे आहेत हे एका श्रद्धेने आले आहेत की बाबा त्यांच्यासाठी आंबेडकर साहेबांनी काहीतरी अ, खूप मोठं असं करून ठेवलं आहे. तर ही माणसं पण आमचीच आहेत आणि ह्यांना पण पुरेपूर स जी सेवा द्यायची आहे ती आमच्या वतीने आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आहे. तीनशे पासष्ट दिवस आम्ही हे करतच असतो, पण हे जे आमचे तीन चार दिवस असतात ते आउट ऑफ the box जाऊन आम्ही आमचं काहीतरी दायित्व आहे समाजासाठी, यासाठी आम्ही पूर्णपणे अ, मेहनत करून पुढाकार घेतो.